सत्वगुणाचा अहंकार हा सहसा लक्षात येत नाही, कारण सहसा त्या व्यक्तीचं समाजामध्ये खूप कौतुक होत असतो, उदो उदो होत असतो. काही वेळेला तर ती व्यक्ती इतरांच्या नजरेमध्ये इतकी आदरस्थानी असते की तिच्याबद्दल असा विचार करणं सुद्धा वावगं आहे असं समाजातल्या लोकांना वाटत असतं. तर त्यामुळे त्या अहंकाराकडे सहसा दुर्लक्ष होताना दिसतं. आणि तमोगुणाच्या अहंकाराबाबत तिथे सुद्धा तो अहंकार म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात नाही, तर ती व्यक्ती किती विचारी आहे, किती गरीब आहे आणि म्हणून तिला सहानुभूती दाखवण्याकडे समाजातल्या लोकांचा कल असतो. त्यामुळे तिथे सुद्धा त्या व्यक्तीचा अहंकार लक्षणीय असा स्वरूपात नसतो. टोकदार अहंकार आपल्याला जाणवतो, तो राजसिक अहंकार जाणवतो. श्रीअरविंद काय म्हणतायत बघूया. By tamasic ego is meant the ego of weakness, दुर्बलतेचा अहंकार, सेल्फ डेप्रिसिएशन, स्वतःचं अवमूल्यन करणं आणि त्याचा अहंकार, डिस्पोडेन्सी, नैराश्य आणि अनबिलीफ, आस्तिक नसणं म्हणजे नास्तिक असणं, ईश्वरावर श्रद्धा नसणं, त्याचाही अहंकार. डिस्पोडेन्सी, नैराश्य, त्याचा अहंकार. अहंकार त्याला समानधर्मा शब्द असं आपण पाहिलं तर स्वतःला सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनवणं, माझ्याभोवती फिरत राहिलं पाहिजे सगळं.